परबानो.
काय हो नावळेकरांनो?
यंदा तुमका समजला काय?
काय हो?
तो आनंदाचो शिदो बघ, गेल्या वर्षी आपल्या दिवाळीत द्यायचं ते.
हो, देतच होते, असा काय करता, देतो.
अंदू नाही रे, अंदू काय नाही म्हणतो.
कशाक पण, काय झाला काय?
टीव्हीवर वाच बघलं दुपारी.
हा.
काहीतरी अडचण येते, तेव्हा तो यंदा अंदू नाही.
पण ती अडचण कसली ती समजाक नको.
ता काय दाखीत नाही ना अडचण कसली काय.
अरे पण ती बरोबर अडचण म्हणतोस ती बरोबर, पण तांत्रिक हा काय नैसर्गिक हा?
ता आता समजणार कसं रे, आपल्या काय समजताला? पण कसं आता गोरगरीब वाट बघता ना रे.
हो, तर आता त्याच्यावरच होते आता एवढा, पण ता अडचण असली ना तर ता पाहुण्याकडनं काय ता करून घ्यायचा.
मग माझ्या मनातलंच बघ, 3 दिवसांचं पाणी घेऊन नाही.
हो.
11 दिवस बाकीचे काय किती गोरगरिबांका.
गोरगरिबांका कशा घ्या करता? ते बिचारी तोंडारी बघित राहती. हे वर्षाक देतो.
माका वाटतं यंदा पैसेच वाटतील.
पैसे वाटती?
हो, तर अडचणाचा विषय काय येत नाही मग.
हा, बरोबर, बरोबर.
बरोबर ना?
बरोबर.